भाकरी. हा. भाकरी असं नाही म्हणायचं. भाकरी.
भाकरी.
हा? कसं म्हणायचं?
उत्तर तू आता खाल्लं. हा. झुरका कुठं आहे? म्हणालेच काय?
अक्षर तुमचा आहे?
हां.
मी एक शब्द विचारतो तुम्हाला. काय? हुशार आहेत की रे? हॅबिट म्हणजे काय? सवय. बरोबर. सवय म्हणजे काय मला सांगा. सवय म्हणजे काय? सांगता येईल? सोपं आहे. घाबरायचं नाही. गुड हॅबिट्स अँड चांगल्या सवय आणि वाईट सवय. बरोबर. सवय म्हणजे काय? एखादी गोष्ट, एखादी कृती आपण वारंवार करतो, त्याला आपण सवय म्हणतो. बरोबर. चांगल्या सवयी कोणत्या आहेत? ब्रश करतो आपण दररोज, बरोबर? सकाळी लवकर उठतो, शाळेला येतो, बरोबर? ही आहे चांगल्या सवयी. वाईट सवयी कोणत्या आहेत? बाजूच्या चिमटा काढणे, पोरीचे केस धरून ओढणे, दुसऱ्याला चावणे, नखं खाणे, दात न घासणे, शाळेला चट्टा मारणे, ह्या काय बॅड हॅबिट्स आहेत, बरोबर? मग हे जे आहे ना हॅबिट, हॅबिट म्हणजे काय? सवय. हे शब्द जे आहे ना ते स्वतः सांगते की सवय म्हणजे काय. हं? आता मी तुम्हाला गंमत दाखवतो हॅबिटची. फक्त मग हे पुसून टाकतो. पुसला. अ बिट म्हणजे काय सांगा.
A little bit, a bit.
A bit म्हणजे काय? थोडंसं.
A little bit मध्ये शिकले की आपण.
शिकलं की नाही? Little bit of cake, piece of केक असं.
छोटंसं.
अ बिट म्हणजे काय? थोडंसं. थोडंसं काय? सवय आहे का? आता मी ह्यातलं के पण काढतो. बिट म्हणजे काय? थोडंसं अजून, तर थोड्यातलं थोडंसं.
चिमणी.
घास.
बिट म्हणजे थोडंसं. काय थोडंसं सवय आहे इथं अजून? आता मी आता बी पण काढतो. इट म्हणजे काय? तो, ती, ते म्हणजे कोण? सवय आहे का इथं अजून? बरोबर. आता मी आता टी पण काढतो. आय म्हणजे कोण? मी म्हणजे कोण? हॅबिट आहे का? आहे की नाही? आता मी आता आय पण पुसतो. काय दिसतंय? बघा नीट. दिसतंय? थोडीशी सवय आहे तिथं अजून. गेली काय इथून सवय? किती प्रयत्न कराल आपण सवय जायसाठी? चालली का? नाही चालली. चला, कसं तरी करतो मी, एवढं काढून टाकतो आता. सगळी सवयच काढून टाकली आता. आहे का? दिसायले का? इथं नाही आहे. आहे का इथं? इथं आहे माझ्याकडं. दिसतंय का इथं? म्हणजे काय असते सवय? सवय पूर्ण कधीच जात नाही, एकाकडून दुसऱ्याकडे सुद्धा जात असते. आपण शिकतो की नाही मित्राकडून? हां, तो अभ्यास करत असेल तर आपण अभ्यास करतो. ही सवय त्याच्याकडून आलेली असते ना. किंवा तो खेळायला चालला, आपण छोटू खेळायला जातो, ही सवय आपल्याकडे आली ना. किंवा खराब सवय सुद्धा येते. चल रे, आपण शाळा आज जाऊ, दोन पिरियड झाली, घरी निघून जाऊ, सोबत जातो ना, ती सवय लागते ना आपल्याला त्याची. 2 तास संपले, घरी. दुसरं कोण आहे? हुडहुडी. हिवाळ्यात होते का हुडहुडी? हुडहुडी. हा?
मुलींमध्ये.
थंडी असते ना? होते ना? त्याला म्हणतात हुडहुडी. माहीत पाहिजे की तुम्हाला? या.
स सलावकार.
वाचताना कसं करायचं?
बसा, बसा.
आपण शब्द वाचतो की नाही, हे एक पूर्ण शब्द आहे, बरोबर आहे? आपण अक्षर नाही वाचायचे, अक्षर मनाच्या मनात वाचायचे. कुशल असं वाचतो ना, हे आपण मनाच्या मनात वाचायचं. आणि जेव्हा शब्द वाचायचा त्यावेळेस कुशल असं तुम्ही कसं वाचता? कुशल. कु वेगळा वाचायला, श आणि ल वेगळा वाचायला. हे जे हे जिथपर्यंत आहे ना, ते एकच शब्द असतो. ते पूर्ण अक्षर एकदाच वाचायचं. मनातल्या मनात कुशल असं वाचून घ्यायचं पटकन आणि नंतर कुशल असं म्हणायचं. खुर्ची, खुर्ची असं म्हणायचं. आणि मला काय वाटतंय? सोपं आहे की नरसर तुम्हाला शिकवलेले किती प्रकार आहेत?